रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर काल होते जन्माष्टमी आणि व्हिडिओ उद्या येईल, म्हणजे एक वाजता मी सोडते बरोबर. तर व्हिडिओ जन्माष्टमीचा आहे. संध्याकाळी रात्रीचे साडेदहा नंतर आम्ही मंदिरात जातो आणि जन्माष्टमी ही मंदिरातच साजरी करतो आम्ही. आणि सर्व घरच्या घरीच, म्हणजे घरचेच असतात आणि धर्मशाळेत जेवढी लोकं येणार येणारे असतात ती येतात. तर अशा प्रकारे छान अशी साजरी करतो. आणि मे विशेष म्हणजे जन्माष्टमीला आम्ही तर हा ताईं ताईंचा जवळजवळ खूप वर्ष झाले पाळणा आहे, ज त्याच सज आणतात सर्व आणि मग आम्ही इथं येऊन मग सजवतो. आता वहिनी रांगोळी हे ते काढतात, नंतर मग आम्ही फुलांनी व्यवस्थित सजवून कृष्ण आपल्या गोपाळ कानाला त्याच्यामध्ये ठेवून छान शिंगार करून त्याला ठेवतो. तर इथे सजावट देवाची छान झाली फुलांनी आणि आपल्या घरच्याच फुलांची आहे सर्व. फक्त हार बाहेरून आणतो, कारण की फुलं आई खूप ठेवतात ज्यावेळेस कार्यक्रम असेल त्या दिवशी.
होईल पृथ्वीचे वजन, बनवेल सिंधूचे जीवन, अवनीवरी किती तृण मजल जाता ते ते हसू आता पूर्णानुसंधान द्वितीयाध्याय संपता पूर्ण.
तर पूजा झाली आणि त्यानंतर आम्ही धर्मशाळेमध्ये साडेदहा वाजता आलो. मगाशीच बोलले मी तुम्हाला, साडेदहा वाजता आलो की मग हरिविजयमधला जो तिसरा अध्याय आहे कृष्णाच्या जन्माचा, तर तो श्रीकृष्ण भगवानांचा, सॉरी श्रीकृष्ण बोलले मी, श्रीकृष्ण भगवानांचा
कंस देवकीचे गर्भमधून साईनाथचे अवतारावे, अवतारणार्थे दाखवावे, गोब्राह्मण श्रीरक्षावे प्रतिपाळावे सार्जुन. दाखवून भाव स्वामीसी असे भूमिराव सकल्या माझा निजप्राण हृदय हृदय प्रक्षण रवीचे वलगा हाडासी लक्ष्मण.
अध्याय वा वाचतो. आणि बाकीचे सुद्धा येतात धर्मशाळेतले, तुम्ही आता पाहिले असेल बरं, मगाशी कोण नव्हतं पण हळूहळू सगळेजण येतात. आणि अर्धी लोकं बाहेर आहेत, म्हणजे दुसऱ्या ताई दिदी हे सर्व बाहेर आहेत, त्यामुळे माणसं कमी आहेत ह्यावेळेस, बाबासुद्धा नाही आहेत.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
तर मग आता भजन करतोय आम्ही.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद
की हाती घोडा पालकी.
तर अध्याय वाचून झाला आणि मग आम्ही एकेकाने पूजा करून घेतली सर्वांनीच, जेवढ्या लेडीज जेंट्स लोकंसुद्धा सर्वांनी पूजा केली. आणि नंतर मग पाळणा बोलायचा आहे, तर मग एकेकाने पूजा केली आणि बाकीच्यांचं चाललं होतं काही ना काहीतरी, छोट्यांचं तर माहिती आहे. आता इथे पाळणा बोलतो आम्ही, ऐका तुम्ही सर्वांनीसुद्धा, सर्व बोलवतो आम्ही.
खाण्यामध्ये प्रकाश झाला, माय पित्याला सुख देण्याला, बंध मुक्त देव गोकुळी आला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी दंग, माय पित्याचे पेढेले पांग. माया गर्जुनी कंसाला सांग, वैरी नंद तो देव अभंग. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी यशोदानंद, गर्ग भविष्य ऐकून दंग. मावळ भटाचे दुखविले अंग, पुतना मावशी गेले दुभंग. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी आनंद भारी, एकमेकांना सांगती नारी. वाणे घेऊन आल्या यशोदा घरी, सुंदर वाटते आनंद भरी. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी वेडीला वाडा, आल्या गोपिका रांगोळी काढा. निंब नारळ वाहती विडा, तान्या बाळाची दृष्टी काढा. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी वंदिती थोरी, वेद ब्राह्मण पडती हरी. ऋषी पुराण गर्जती भेरी, सावळे रूप वेडीला हरी. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी रत्न अमोल, मंडप घातला करवेला मोल. कृष्ण बाळाला शोभती बाल, यशोदा मांडीवर घेऊन डोल. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी करीतो लीला, गोपी गोपिका आनंद झाला. जागृती सुषुप्ती आठवी देवाला, धन्य जन्म त्याचा सफल झाला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घेतला चंद, कुंद कुंदनी रडे मुकुंद. राजमंदिरी होतो आनंद, आनंद रूपे दावे गोविंद. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी काही दिशाला, माता कळली सर्व.
जगाला. धाक पडला कंस राजाला, आनंद झाला भक्त जनाला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद आला, म्हणे पृथ्वीवर बहुवार झाला. दैत्य ईश्वर आला, गुढ्या तोरणे उभारू चला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी मोठा सोहळा, बारा सोळा होऊन घोडा. चौदा चौसष्ट केला गबला, रेशमाची दोरी हलवा कानाला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी गाता ते नारी, कृष्ण दामोदर श्याम मुरारी. दोन तीन चार वर्णिती पोरी, हलवा सयानो नंदाचा हरी. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी मोठी गर्जना, कंस कुळाचा करील गाना. साधू संतांच्या आला रक्षणा, हलवा सयानो कैवल्य राणा. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, कृष्ण वासुदेव नाम हे साजे. देवा उतरले भक्तांचे काजे, घ्यावे बायानो बाळ हे माझे. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गर्ग भविष्य अनुभव आला. चकोर दासाने पाळणा लायला, वाक पुरुष हे अर्पू देवाला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पालकी
जय कन्हैया लाल की.
अरे हाती घोडा पालकी
जय कन्हैया लाल की.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री राधे जय राधे,
श्री राधे जय राधे,
श्री राधे जय राधे,
श्री राधे जय राधे,
श्री राधे जय राधे.
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
श्री राधे गोपाल भज
जय राधे,
श्री राधे जय राधे, गोपाल भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे गोपाल भज मन श्री राधे.
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे.
श्री राधे गोपाल
भज मन श्री राधे.
राधे गोपाल भज मन श्री राधे.
वा.
जय जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
श्याम मिला दे.
श्याम मिला दे.
हरिओम विठ्ठल विठ्ठल.
हरिओम.
विठ्ठल विठ्ठल.
श्री विठ्ठल.
जय जय
श्री राधे श्री राधे.
तर मग अशी तुम्ही ऐकलं राधे राधे, तर हे श्रीहरीला खूप आवडतो. तो कुठेही मंदिरात असला की त्याला ते बोललंच पाहिजे. ह्याचं कारण की आधी आमच्याकडे एक संस्था होती, तिथले महाराज हरिपाठ घ्यायचे, तेव्हा श्रीहरी नित्यनेम जायचा, त्याला खूप आवडायचं. आणि त्याने आता फरमाईश केली की नाही आता तेच बोलायचं सर्वांनी, पण तो लाजत होता, तो नाही बोलला. तर इकडे आता पूजा सर्वांची झाली आणि म्हणजे देवाला हळद कुंकू वाहून आणि आता नैवेद्य दाखवते. तर नैवेद्याला सगळ्यांनी काही ना काहीतरी करून आणलं होतं. तर मी नारळाची वडी केली होती आणि बाकीच्यांनी वेगवेगळं केलं, कोणी शिरा, कोणी काय दुधी भोपळ्याचा काहीतरी काय केलं होतं शिरा टाईपमध्ये ते केलं होतं, कोणी लाडू करून आणले होते. आणि सुंटवडा मेन म्हणजे उपास सुटण्यासाठी जो सुंटवडा तो वहिनीने केला होता. तर अशा प्रकारे छान असा देवाला नैवेद्य झाला. आणि विशेष म्हणजे आज माऊलींचा सुद्धा जन्मोत्सव आहे, म्हणून त्यांचासुद्धा नामजप केला आम्ही. तर छान अशी जन्माष्टमी गेली आणि पुढे तुम्ही पाहिलंच, आता मी व्हिडिओ कंटिन्यू चालू नाही ठेवणार, बोलणार. तर
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अपने अपने माता पिता की जय. बोलो गौ माता की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. बोलो कन्हैया लाल की जय.
हाथी घोडा पालकी
जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी
जय कन्हैया लाल की.
जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
जय श्री राधे.
श्याम मिला दे.
श्याम मिला दे.
जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल.
हरि ओम विठ्ठल विठ्ठल.
तर इथे परी आणि श्रीला फुगड्या खेळायच्या होत्या. उशीर पण झाला होता, पण पोरं हट्ट करत होती. मग सगळ्यांनी एक एक फुगडी घेतली आणि छान अशी जन्माष्टमी झाली आणि माऊलींचा वाढ जन्मदिवस तोही छान साजरा झाला. माऊलींचा कृष्ण जन्माच्या दिवशीच जन्म झाला आणि आज तर तुम्हाला माहिती आहे की आज कळश स्थापना होती. कालचा व्हिडिओ मी टाकला होता मिरवणुकीचा, उद्या नक्कीच टाकेन माऊलींचा कळस कशा प्रकारे कोण कोण आलं होतं आणि सजावट मेन कशी होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि थोडं व्हॉईसवर माझा कमी जास्त झाला असेल तर ॲडजस्ट करून घ्या, कारण की भजन पण ऐकण्यात खूप मजा असते आणि मी बोलले नाही, मध्ये मध्येच बोलली आहे. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
हा, तसं सोडून द्यायचं, हात ताणून धरायचे बघ.